सध्या राज्यभर कडाक्याचं ऊन पाहायला मिळतंय. या उन्हापासून वाचण्यासाठी हजारो पर्यटक महाबळेश्वरला येत असून सध्या सलग सुट्ट्यांमुळे महाराष्ट्राचं मिनी काश्मीर म्हणून ओळख असलेलं महाबळेश्वर हाऊसफुल झालंय. तर याच काळात महाबळेश्वरमध्ये अचानक वातावरणात बदल झाल्यानं महाबळेश्वरच्या दरीकपारीतून दाट धुकं वाहत असल्यानं पर्यटकांना ऐन उन्हाळ्याच्या दिवसातच महाबळेश्वरला गुलाबी थंडीचा फील घेता येतोय. सध्या महाबळेश्वरचा पारा हा चांगलाच खाली आला असून 16 ते 17 अंश सेल्सिअस इतकं तापमान इथं नोंदवण्यात आलंय. त्यामुळे कडाक्याच्या उन्हात देखील आल्हाददायी थंडीचा फील सध्या महाबळेश्वरमध्ये पर्यटक घेत आहेत. महाबळेश्वरचं सर्वच पॉईंट हे पर्यटकांनी बहरले असून घोडेस्वारी, बोटिंग, त्याचप्रमाणे विविध गेम्स खेळत पर्यटक महाबळेश्वरमध्ये आपल्या सुट्टीचा आनंद घेत आहेत. तर संध्याकाळच्या सुमारास हजारो पर्यटक महाबळेश्वरचं मुख्य बाजारपेठेत फेरफटका मारत महाबळेश्वरची प्रसिद्ध अशी स्ट्रॉबेरी आणि तेथील विविध आकर्षक असणारी साहित्य खरेदी करून खरेदीचा आनंद लुटतायत.
झालेलं आहे आणि उन्हाळ्यामध्ये एकदम थंडी पण आहे, सगळीकडे ट्रॉफिक जाम आहे, गर्दी फुल आहे, एन्जॉय छान आहे.
सातारा जिल्हा हा सातपुडा पर्वत म्हणून सर्वत्र प्रसिद्ध आहे. माथेरान, महाबळेश्वर थंड हवेच्या ठिकाणी आज एवढा 40-42 डिग्री टेम्परेचर असूनसुद्धा महाबळेश्वर या ठिकाणी एकदम थंड हवेचं <clears throat> वातावरण आता सगळ्यांना फील होत आहे. परराज्यातून इथं पर्यटक येऊन गुलाबी थंडीसारखा एक अनुभव इथं एकमेकांच्यात घेत आहेत आणि त्याच्यामुळं
खरं तर आता तीव्र कडक उन्हाळा असला तरी महाबळेश्वरमध्ये आल्यानंतर जे काश्मीरचं फील येतं आहे, काश्मीरमध्ये असल्यागत जो थंड हवेचा स्पर्श अंगाला जो येतोय, तर खरंच खूप छान असं वातावरण आहे. पर्यटकही पूर्ण महाराष्ट्रातून, गुजरातमधून, इतर राज्यातूनही पर्यटक येत आहेत आणि थंडीचा आनंद घेत आहेत. आज या ठिकाणी पर्यटक आल्यामुळं टुरिझम खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि येथील दुकान, शॉप्स खूप मोठ्या प्रमाणात भरलेले आहेत. लोकांच्या या प्रचंड गर्दीत असं काश्मीरमध्ये फिरल्यागत वाटतंय. जो थंडीचा जो अनुभव आहे तो खूप आहे. तर जरी महाराष्ट्रातील इतर राज्यातील सर्व लोकांनी, सर्व पर्यटकांनी इथं यावं आणि महाबळेश्वरची शोभा वाढवावी.